धुळे तालुक्यातील वाडी भोकर येथे भगवान वीर एकलव्य यांची जयंती सात जून रोजी मोठ्या धुमधडाक्यात साजरी करण्यात आली. या विशेष जल्लोषात आदिवासी बांधवांनी एकत्र येत वाजत गाजत डीजेच्या तालावर मिरवणूक काढली. मिरवणुकीचा प्रारंभ स्टेडियम चौकातून झाला आणि वेडीमाता मंदिरापर्यंत परेड घेण्यात आली. आकर्षक सजावट आणि उत्साही वातावरणामुळे या जयंती उत्सवात एक वेगळाच अन्नट दिसला. या मिरवणुकीत धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील हजारो आदिवासी बांधवांनी सहभाग घेतला होता. नगरसेवक रंगनाथ ठाकरे, बटू ठाकरे, श्याम ठाकरे, रावसाहेब मोरे, रवींद्र ठाकरे, कैलास ठाकरे, ईश्वर सोनवणे, पिंटू सोनवणे, अजय मालचे, भैया पाटील, प्रवीण चौधरी, किरण ठाकरे, नाना ठाकरे आणि अमोल ठाकरे यांसारख्या स्थानिक नेत्यांनी या कार्यात सक्रिय सहभाग घेतला. यशस्वी युवा पिढीला मार्गदर्शन करण्याची प्रेरणा, आदिवासी लोकसंस्कृतीचा जपाव्या आणि स्वातंत्र्यसैनिकांच्या कार्यगुणांची माहिती देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामुळे जिल्ह्यातील आदिवासी समुदायात एकता आणि समरसतेचा माहोल निर्माण झाला.
वर्षी आम्ही साजरे केलेले आहे. यावर्षी खूपच अ, संख्येने आदिवासी बांधव खूपच जय जयंतीमध्ये आमच्या सामील झालेले आहे. त्यांना मी त्यांचा खूप आभार मानतो व तसेच आपले धुळे शहराचे आमदार अनुपभाई अग्रवाल व धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे यांचा बी खूप खूप आशीर्वाद होता माझ्या पाठीमागं व यांचं सहकार्य खूप ला लाभलं आहे. तसंच मी सगळ्यांना आभार मानतो. स्टेडियम चौकापासून तर वाडी भोकर चौकापर्यंत मिरवणूक का काढली होती. तर आता जयंतीचा खूपच काही गर्दी इथं. तर माझे सगळे जे जेवढे बी बांधव इथं आलेले आहेत, सगळ्यांना भगवान मा भगवान वीर एकलव्य जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय आदिवासी, जय भीम.